गोंदिया जिल्ह्यातील नवेगावं बांध पोलीस स्टेशनतर्फे “रन फॉर युनिटी” या उपक्रमाचे आयोजन. राष्ट्रीय एकता दिवस साजरा. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त एकात्मतेचा संदेश. भारताचे लोहपुरुष आणि राष्ट्रीय एकतेचे शिल्पकार सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त आज दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी राष्ट्रीय एकता दिवस साजरा करण्यात आला. देशाची एकता, अखंडता आणि राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देणारा हा दिवस दरवर्षी उत्साहात साजरा केला जातो. सरदार पटेल यांनी स्वातंत्र्यानंतर भारतातील 562 संस्थानांचे विलिनीकरण करून आधुनिक भारताचा पाया रचला. त्यांच्या या अतुलनीय योगदानामुळे त्यांना भारताचे लोहपुरुष व राष्ट्रीय एकतेचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. या पार्श्वभूमीवर नवेगावं बांध पोलीस स्टेशनतर्फे “रन फॉर युनिटी” या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हा उपक्रम सकाळी 7 वाजता पोलीस स्टेशन नवेगावं बांध ते टी पॉइंट दरम्यान आयोजित केला होता. सदर कार्यक्रम माननीय पोलीस निरीक्षक योगिता चापले मॅडम, पोलीस स्टेशन नवेगावं बांध यांच्या मार्गदर्शनाखाली उत्सवात पार पडला. या रन फॉर युनिटीमध्ये अधिकारी, कर्मचारी, पोलीस पाटील, शिक्षक वृंद, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पत्रकार तसेच विविध पक्ष आणि संघटनांचे सदस्य सहभागी झाले होते. राष्ट्रीय एकतेचा संदेश समाजात पोहोचवण्यासाठी या कार्यक्रमात मोठ्या संख्येने नवेगावं बांधचे नागरिक सहभागी झाले होते. कार्यक्रमाचा समारोप सौ योगिता चापले मॅडम तसेच मान्यवरांच्या उपस्थितीत मेडल व प्रशस्तीपत्र देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कोमल डोंगरवार, गोंदिया जिल्हा प्रतिनिधी, जन
हटवा. हवा लागली आता.